<clears throat> साथियों, डॉक्टर संग्राम पाटील यांना <clears throat> Mumbai एअरपोर्टवर पोलिसांनी ताब्यात घेतले. ही बातमी मी TV9ला पाहिली. ही बातमी मी TV9ला बघितली तेव्हा आश्चर्य वाटलं. कारण होतं <clears throat> की संग्राम पाटील, डॉक्टर संग्राम पाटील हे लंडनमध्ये डॉक्टर आहेत. UK, London येथे ते <clears throat> doctor <clears throat> पेशा आपला सांभाळतात, व्यवसाय करतात <clears throat> आणि ते त्यांचं <clears throat> डॉक्टरचा पेशा सांभाळून सामाजिक कार्यसुद्धा करतात. भारत देशामध्ये ज्या काही घटना घडामोडी घडतात, चांगल्या वाईट, त्यावर ते बोलतात. तसेच समाजाचं प्रबोधनसुद्धा करतात. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या महापुरुषांचे विचार, बुद्ध, बळीराजा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त ते बोलतात. यूट्यूबवर <clears throat> video बनवून टाकतात, अपलोड करतात आणि चांगली माहिती देतात. आम्ही त्यांचे व्हिडिओ सतत बघत असतो आणि त्यांचे पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय आम्ही मोबाईल खाली ठेवतसुद्धा नाही आहे. असे ते छान व्हिडिओ बनवतात. पूर्ण अभ्यास पूर्ण त्यांचे व्हिडिओ असतात, तर्कपूर्ण व्हिडिओ असतात. आणि एवढं चांगलं कार्य करणाऱ्या डॉक्टर संग्राम पाटलांवर निखिल भांबरे नावाच्या IT सेलच्या BJPच्या कार्यकर्त्याने तक्रार केली आणि म्हणून त्यांना <clears throat> Mumbai Parel crime ब्रँचच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं मुंबई एअरपोर्टवर आणि त्यांची काय चौकशी केली, त्यांना एक नोटीस देण्यात आली. कारण होतं की एका पोस्ट <clears throat> BJPच्या नेत्याविरुद्ध त्यांनी पोस्ट केली म्हणून त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. <coughs> 15 तास त्यांना ताब्यात ठेवलं. त्यांची काय थातूरमातूर चौकशी केली, फार काय चौकशी केली नाही असे ते सांगतात. आणि फक्त बसून ठेवलं आणि तुम्ही पोस्ट कधी केली वगैरे वगैरे असं थोडंफार क्षुल्लक गोष्टी विचारल्या आणि नोटीस दिली. तर मित्र, सांगायचं तात्पर्य असं आहे की डॉक्टर संग्राम पाटील हे लोकशाही वाचवण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी, लोकशाही रुजवण्यासाठी बोलतात. या देशामध्ये, भारत देशामध्ये फुले, शाहू, आंबेडकरांचे विचार रुजावे, खरा इतिहास लोकांना कळावा म्हणून ते स्वतः अभ्यास करतात. खरं शिवचरित्र वाचून लोकांना सांगतात. खरे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या गाथा वाचून ते रेफरन्ससह समाजाला मार्गदर्शन करतात. त्रिपिटकाचा अभ्यास करतात, त्यातून लोकांना सांगतात. बुद्ध आणि धम्म, त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचून ते योग्य काय आहे, अयोग्य काय, कसा बौद्ध धम्म आहे यावर ते बोलतात. खरं शिवचरित्र सांगतात, शिवरायांचे खरे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. छत्रपती शाहू महाराजांची जयंती असेल तर त्या त्या विषयावर ते व्हिडिओ बनवतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची जयंती असेल त्यावेळेला ते चांगला व्हिडिओ बनवतात, अभ्यास करून बोलतात. ते जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या गाथांचा अभ्यास करतात, छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास सांगतात, छत्रपती शाहू महाराजांचा खरा इतिहास सांगतात. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचे गुलामगिरी वगैरे जे जे ग्रंथ आहेत, शेतकऱ्यांचा आसूड जे काय असेल ते सर्व वाचून अभ्यास करून तर्कशुद्ध ते समाजाला मार्गदर्शन करतात. सावित्रीबाई फुलेंच्याबद्दल सांगतात, डॉक्टर आंबेडकरांबद्दल सांगतात, अण्णाभाऊ साठेंबद्दल सांगतात. ज्या ज्या महापुरुषांना <clears throat> त्यांना वाटतं की या महापुरुषांचे विचार आपण सांगितले पाहिजे, त्या सर्व महापुरुषांचा ते अभ्यास करून समाजाला योग्य ते मार्गदर्शन करत असतात आणि आम्ही त्यांचे व्हिडिओ नेहमी बघतो. साथीहो, त्याच्यामध्ये ते गैर काहीच सांगत नाही आहेत. आजपर्यंत मी जे व्हिडिओ बघितले त्यात कुठलाही आक्षेपार्ह <clears throat> त्यांचा व्हिडिओ नसतो. ते फक्त समाजाला प्रेरणा मिळावी, फुले शाहू आंबेडकरांची प्रेरणा मिळावी, खरे विचार लोकांपर्यंत पोहोचावे, खरा इतिहास लोकांना कळावा यासाठीच व्हिडिओ बनवतात. त्यांचा याच्यापेक्षा वाईट हेतू काहीही नसतो. आणि राजकारणावर सुद्धा ते बोलतात. काय चुकीचं बोलत असेल कोणी तर त्यावर ते बोलतात. <clears throat> तसाच एक <clears throat> Narendra Modi यांच्याविषयी ते काय बोलले, नरेंद्रविषयी यांच्या चारित्र्यावर <clears throat> BJPच्याच एका नेत्यांनी भाषण केलेलं होतं, डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी, त्याच्यावरती ते बोलले की तुम्ही BJPच्या कार्यकर्त्यांनी या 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 विषयावर बोललं पाहिजेत. <clears throat> आणि म्हणून एवढाच याचाच राग आला आणि त्यांनी निखिल भांबरे या BJPच्या IT सेलच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर संग्राम पाटील यांच्यावर तक्रार केली आणि पोलिसांनी, मुंबईच्या <clears throat> crime ब्रँचच्या पोलिसांनी डॉक्टर संग्राम पाटील यांना ताब्यात घेतलं मुंबई एअरपोर्टवरूनच आणि त्यांची चौकशी केली आणि 15 तास त्यांना तिथे थांबवलं <clears throat> आणि त्यांना एक नोटीस दिली आणि नंतर त्यांना सोडण्यात आलं.
परंतु हे मी TV9वर पाहत होतो, परंतु हे खूप वाईट आहे. चांगल्या व्यक्तीला <clears throat> तुम्ही चौकशीसाठी ताब्यात घेता. मग मला असा प्रश्न विचारायचा आहे की <clears throat> तुमच्या नेत्यांचा अपमान होतो, कसा काय होतो? अहो, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये फ्रीडम टू स्पीच, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. लोकशाहीमध्ये राजकारण्यावर टीका करण्याचा अधिकार आहे, कोणावरही टीका करण्याचा अधिकार आहे, जर ते योग्य असेल बोलणं तर. म्हणजे कायद्याला धरून, कायद्याच्या चौकटीत, संविधानाच्या चौकटीत बोलण्याचा सर्वांना अधिकार आहे. असं असताना तुम्ही डॉक्टर संग्राम पाटलांना कसं काय ताब्यात घेऊ शकता? असा काय त्यांनी गुन्हा केला? लोकशाही वाचवणे, लोकशाही रुजवणे, लोकशाही टिकवणे गुन्हा आहे का? छत्रपती शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांचे विचार, संत गाडगे महाराजांचे विचार लोकांना सांगणे गुन्हा आहे का? त्यांचे व्हिडिओ बघा सगळे. हे फुले, शाहू, आंबेडकर, प्रबोधनकार बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधनकार ठाकरे <clears throat> यांच्याबद्दल ते सांगतात, चांगले विषय सांगतात, चांगलं मार्गदर्शन करतात. या पलीकडे ते काहीच नाहीत. आम्ही तर त्यांचे सर्व व्हिडिओ पाहतच असतो. तरीसुद्धा डॉक्टर संग्राम पाटलांवर तक्रार <clears throat> दाखल केली जाते त्यांच्या विरोधात आणि त्यांना पोलीस ताब्यात घेतात. हे फार दुर्दैव आहे या देशाचं. मला सांगायचं आहे, तुम्ही लोकशाहीसाठी धडपडणाऱ्या, लोकशाही वाचवण्यासाठी धडपडणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा नोंदवता, FIR दाखल करता, त्यांना पोलिसांच्या ताब्यात देता, तक्रार करून पोलीस त्यांना ताब्यात घेतात. मग तुम्ही या प्रशांत कोरटकरला, ज्या प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवरायांचा अपमान केला, त्याला का ताब्यात घेत नाही? ज्या राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांचा अपमान केला, त्याला तुम्ही ताब्यात का घेत नाही? ज्या जयदीप आपटेने छत्रपती शिवरायांचा चुकीचा पुतळा बनवला, छत्रपती शिवरायांच्या कपाळावर तलवारीचे वार दाखवले आणि निकृष्ट दर्जाचा छत्रपती शिवरायांचा पुतळा बनवला, त्या जयदीप आपटेला तुम्ही का ताब्यात घेत नाही? आणि ज्या जेम्स लेनच्या माध्यमातून ज्या भांडारकर संस्थेच्या 12 भटांनी छत्रपती शिवरायांचा अपमान करणारी माहिती जेम्स लेनला पुरवली, त्या 12 भटांवर का कारवाई करत नाही? त्यांना जेलमध्ये का टाकत नाही किंवा त्यांना ताब्यात का घेत नाही? त्यांची चौकशी का करत नाही? म्हणजे आमच्या महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही मोकाट सोडता आणि राजकीय नेत्यावर <clears throat> टीका केली म्हणून तुम्ही डॉक्टर संग्राम पाटलांना ताब्यात घेता. हा कोणता कायदा आहे, कोणता नियम आहे तुमचा? <clears throat> नेत्यांवर बोलूच नये का? डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनीच नरेंद्र मोदी यांच्या चारित्र्यावर संशय घेणारं भाषण केलं होतं, त्यावरच ते बोलले. डॉक्टर संग्राम पाटील वेगळं काही बोलले नाही. आणि म्हणून मला सांगायचं आहे की <clears throat> doctor संग्राम पाटलांना अशा प्रकारे त्रास देणं योग्य नाही आहे. ते समाज प्रबोधन करतात, समाजाला प्रेरणा देतात, महापुरुषांचे विचार समजावून सांगतात, अभ्यास करतात, स्वतःचा पेशा सांभाळून, डॉक्टरचा पेशा सांभाळून ते मार्गदर्शन करतात समाजाला. आणि म्हणून आपण त्यांच्या सोबत ठाम उभं राहिलं पाहिजे डॉक्टर संग्राम पाटलांच्या पाठीशी आपण सर्वांनी. आणि <clears throat> असा हा चुकीचा पायंडा पाडणाऱ्यांना आपण धडा शिकवला पाहिजे. कारण चांगलं बोलणाऱ्यांना जर पोलीस ताब्यात घेत असतील कोणाच्या तक्रारीवरून, तर मग या देशामध्ये लोकशाही आहे का असा प्रश्न निर्माण होतो. अहो, लोकशाहीमध्ये बोलण्याचा अधिकार आहे, इथे हुकुमशाही नाही आहे. या देशामध्ये राजेशाही नाही आहे, हुकुमशाही नाही आहे. लोकशाहीमध्ये आर्टिकल 19 फ्रीडम <coughs> ऑफ the स्पीचचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून एखाद्याने एखाद्या नेत्यावर टीका केली म्हणून लगेच त्याच्यावर FIR दाखल करणं चुकीचं आहे. आपल्या देशाच्या नेत्यावर आपल्या देशाच्या नागरिकाने टीका केली असेल तरी चांगली गोष्ट आहे. एक सत्ताधारी पक्ष असतो, एक विरोधी पक्ष असतो, विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यावर टीका करतो, तसेच नागरिकांना सुद्धा अधिकार आहे बोलण्याचा. आणि म्हणून असं जर तुम्हाला करायचं असेल तर मग तुम्ही आधी छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या गुन्हेगारांवर आधी तक्रार दाखल करून त्यांच्यावर FIR दाखल करून त्यांना ताब्यात घ्या, त्यांची चौकशी करा, त्यांना शिक्षा द्या जे छत्रपती शिवरायांचा अपमान करतात.
राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवरायांचा अपमान केला, त्यांना ताब्यात घ्या. त्या प्रशांत कोरडकरला ताब्यात घ्या, त्यांनी छत्रपती शिवरायांचा अपमान केला. त्या जयदीप आपटेला पोलिसांच्या ताब्यात घ्या, त्याने छत्रपती शिवरायांचा अपमान केला. या ज्या जेम्स लेनला माहिती पुरवणाऱ्या 12 भटांना, भांडारकर संस्थेच्या 12 भटांना ताब्यात घ्या, त्यांनी छत्रपती शिवरायांचा अपमान केला. अशा लोकांना तुम्ही ताब्यात घ्या हो, आणि त्यांची चौकशी करा. तुम्ही छत्रपती शिवरायांचा अपमान का केला? चांगल्या माणसाला डॉक्टर संग्राम पाटलांना त्रास का देता? डॉक्टर संग्राम पाटील हे भारतामध्ये लोकशाही रुजावी म्हणून ते बोलतात. छत्रपती शिवरायांचा खरा विचार लोकांना समजावा, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे खरे विचार लोकांपर्यंत पोहोचावे, गाडगे महाराजांचे खरे विचार पोहोचावे, फुले शाहू आंबेडकरांचे विचार समाजामध्ये खरे विचार पोहोचावे, यासाठी ते बोलतात. खरं बोलणाऱ्याचा तुम्हाला राग येतो आणि छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या जे भांडारकर संस्थेच्या 12 भटांना तुम्ही मोकाट सोडलेला आहे. प्रशांत कोरटकरला मोकाट सोडलेला आहे. प्रशांत कोरडकरला मोकाट सोडलेला आहे तुम्ही. राहुल सोलापूरकरला मोकाट सोडलं आहे तुम्ही. राहुल सोलापूरकरवर कारवाई करा. जयदीप आपटेवर कारवाई करा. मित्रांनो, मी <clears throat> doctor संग्राम पाटलांचे व्हिडिओ बघत असतो, त्याच्यामध्ये आक्षेपार्ह त्याचं काहीच नाही आहे. ते फुले शाहू आंबेडकरांच्याबद्दल चांगली माहिती देतात. त्यांचा हेतू भारतामध्ये लोकशाही रुजावी, सर्वांनी प्रेमाने मैत्रीने वागावे, कोणीही कुणाची <clears throat> निंदा करू नये, हिंसा करू नये, देशामध्ये लोकशाही रुजावी हा त्यांचा हेतू आहे. फुले शाहू आंबेडकरांचा खरा इतिहास लोकांना कळावा. या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण व्हावे हा एकच त्यांचा हेतू आहे. या पलीकडे त्यांचा काही वाईट हेतू नाही आहे. आणि म्हणून अशा चांगल्या व्यक्तीवर कारवाई करू नये, चांगल्या व्यक्तींच्या विरोधात तक्रार करू नये आणि पोलिसांनीसुद्धा अशा चांगल्या व्यक्तीला ताब्यात घेऊ नये असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या मित्रांनो. धन्यवाद.